नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण घरच्या घरी ढाबा स्टाईल छोले भटुरे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. आणि त्यासाठी छोले आपल्याला रात्रभर किंवा दिवसभर भिजत ठेवण्याची अजिबात गरज नाहीये. फक्त 4 तास छोले भिजवून सुद्धा आपले छोले अगदी मऊ शिजतात. आणि छोल्यांसाठी जे भटुरे असतात ना, ते आपण काही मैद्याचे करणार नाही आहोत, आपण गव्हाच्या पिठाचे भटुरे करणार आहोत, ते सुद्धा पीठ न चाळता. तरीसुद्धा आपले भटुरे अगदी टम्म फुगतात आणि संपेपर्यंत म्हणजे पूर्णपणे थंड झाले तरी टम्म फुगलेलेच राहतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेलकट अजिबात होत नाहीत. चला तर पाहूया झणझणीत चमचमीत रंगतदार घरच्या घरी ढाबा स्टाईल छोले भटुरे. ढाबा स्टाईल छोले भटुरे बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतंय ते आता आपण सविस्तरपणे पाहूया. सर्वप्रथम आपण भटुऱ्याची तयारी करायला घेऊया. भटुरे बनवण्यासाठी आपल्याला एका बोलमध्ये 2 वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आपण रोज चपात्या म्हणजे पोळ्या बनवतो ना, तेच पीठ आपल्याला इथे वापरायचं आहे. आणि हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं नाही आहे. जर पीठ चाळून घेतलं ना तर गव्हाच्या पिठातलं सगळं फायबर नष्ट होईल, म्हणून आपल्याला न चाळताच हे पीठ घ्यायचं आहे. याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी रवा यामध्ये घालायचा आहे. तुमच्याकडे जो बारीक जाड कोणताही रवा उपलब्ध असेल ना, तो तुम्ही वापरू शकता. रव्यामुळे आपले भटुरे खुसखुशीत तर होतातच, शिवाय दीर्घकाळ टम्म फुगलेलेच राहतात, खाली बसत नाहीत. आता यामध्ये अर्धा चमचा बेकिंग पावडर, पाव चमचा सोडा आणि चवीप्रमाणे मीठ घालायचे. हे सगळे कोरडे जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. सगळे कोरडे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे कडकडीत तेलाचं मोहन घालायचे, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तेल व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 4 चमचे घरचं घट्ट ताजं दही आणि 2 चमचे साखर घालायची आहे. या दही आणि साखरेच्या मिश्रणानं आपल्या भटुऱ्याला पावासारखी चव येते. आता हे सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. जर तुमच्याकडे बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर उपलब्ध नसेल तर काय करायचं, लेमन फ्लेवर म्हणजे लिंबाचा जो फ्लेवर असलेला इनो असतो ना, त्यातला 1 चमचा इनो पावडर यामध्ये घालायची. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला हे पीठ मळायला सुरुवात करायची. त्यासाठी आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला कणिक सैलसर मळायची नाहीये, तर पुरीसारखी घट्ट मळून घ्यायची आहे. म्हणून आपल्याला एकदम पाणी घालायचं नाहीये, तर हळूहळू पाणी घालत आपल्याला ही घट्ट कणिक मळून घ्यायची आहे. जर आपली कणिक सैल झाली ना तर मग आपले भटुरे तेलकट होतात. आपली पुरीच्या कणकेसारखी घट्टसर कणिक मळून झाली आहे. एवढी सगळी कणिक मळण्यासाठी मला फक्त अर्धी वाटीपेक्षाही थोडंसं कमी पाणी लागलेलं आहे. आता कणिक मळून झाल्यानंतर कणकेवर 1 चमचा तेल घालायचे, सगळ्या कणकेला लावून घ्यायचे आणि किमान अर्ध्या तासासाठी ही कणिक आपल्याला झाकून बाजूला ठेवून द्यायची आहे. जोपर्यंत आपली कणिक मुरते तोपर्यंत आपण छोले भाजीची तयारी करायला घेऊया. त्यासाठी आपल्याला 1 वाटी म्हणजे साधारणपणे 125 ग्राम इतके छोले घ्यायचे, ते 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे. छोल्यांमध्ये कोमट पाणी घालायचे आणि हे छोले आपल्याला किमान 4 तास उन्हामध्ये भिजण्यासाठी ठेवून द्यायचे. कोमट पाणी आणि ऊन यामुळे आपले छोले लवकर भिजतील. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही रात्रभर किंवा दिवसभर देखील हे छोले भिजू शकता. मग तुम्हाला उन्हामध्ये ठेवण्याची गरज नाही आहे. यानंतर 2 इंच आल्याचे काप, 10-12 सोललेल्या लसणाच्या पाकळ्या, पातळ उभे चिरलेले 2 कांदे, पातळ उभे चिरलेले 2 लालबुंद टोमॅटो, 1 तमालपत्र, पाव भाग जावेत्री, 4 लवंग, 4 काळी मिरी, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 1 मसाला वेलची, 1 हिरवी वेलची, अर्धा स्टारफूल, 2 चमचे धने, 1 चमचा जिरे आपल्याला घ्यायचे. आता गॅसवर आपल्याला एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची. कढई गरम झाली की यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला आत्ता आपण जे खडे गरम मसाले घेतलेत ना ते सगळे खडे गरम मसाले घालायचे आणि हे सगळे खडे गरम मसाले आपल्याला मंद आचेवर फक्त 1 मिनिट परतून घ्यायचे. लक्षात ठेवा, आपल्याला हे गरम मसाले अजिबात करपू द्यायचे नाही आहेत. गरम मसाले परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पातळ उभा चिरलेला कांदा घालायचा आहे आणि हा कांदा आपल्याला मध्यम आचेवर रंग बदलेपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे. लक्षात ठेवा, आपल्याला कांद्याचा रंग लाल होऊ द्यायचा नाही आहे, तर तो फक्त मऊ पडेल इतपतच आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. कांद्यानं रंग बदलायला सुरुवात केली आणि मऊ देखील पडलेला आहे. आता यामध्ये आपल्याला आल्याचे काप आणि लसणाच्या पाकळ्या घालायच्यात आणि आल्याचे काप आणि लसणाच्या पाकळ्या आपल्याला फक्त कांद्याबरोबर 1 मिनिटच परतून घ्यायच्यात. यानंतर यामध्ये आपल्याला पातळ उभा चिरलेला लालबुंद टोमॅटो घालायचा आहे, 1 चमचा मीठही घालायचं आहे आणि हे दोन्ही जिन्नस आपल्याला मंद आचेवर फक्त 2 मिनिटं एकसारखे परतत राहायचे. आता कढईवर झाकण ठेवायचे आणि मंद आचेवर 5 मिनिटं दरदरून वाफ काढायची. अशा प्रकारे 5 मिनिटं दरदरून वाफ काढली ना तर आपले टोमॅटो मऊ पडतात, शिजले जातात. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचे. वाफ दिल्याने आपले टोमॅटो मऊ तर पडलेतच, शिवाय त्यांचा कच्चा उग्र दर्पही उडून गेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत हे वाटणाचं मिश्रण पूर्णपणे थंड होतोय तोपर्यंत आपल्याला एका छोट्याशा कुकरमध्ये भिजत घातलेले छोले घालायचे. याबरोबरच यामध्ये आपल्याला 1 मसाला वेलची, 1 हिरवी वेलची, 2 लवंग, 2 काळी मिरी, अर्धा इंच जावित्री, स्टार फुलची 1 पाकळी, अगदी पाव इंच दालचिनीचा तुकडा आणि 1 तमालपत्र घालायचे. छोले पूर्णपणे बुडतील इतपतच पाणी घालायचे. आता कुकरचं झाकण लावायचं आणि कुकरच्या आपल्याला 5 शिट्ट्या करून घ्यायच्यात. परंतु पहिली शिट्टी मोठ्या आचेवर करायची आणि नंतरच्या 4 शिट्ट्या मात्र आपल्याला मध्यम आचेवर करायच्यात. 5 शिट्ट्यांमध्ये छोले अगदी व्यवस्थित शिजतात. कुकर लावेपर्यंत आपण परतून घेतलेलं वाटणाचं साहित्य पूर्णपणे थंड झाले. आता ते आपण मिक्सरवर फिरवून घेऊया. आपले सगळे जिन्नस ओलसरच आहेत, त्यामुळे बारीक करण्यासाठी खूप पाणी घालण्याची गरज पडत नाही. अगदी पाव वाटीपेक्षा थोडंसं कमी पाणी घातलं तरी छान बारीक पेस्ट तयार होते. आपलं वाटण अगदी बारीक झालेलं आहे, रंगही मस्त आला आहे. तोपर्यंत कुकरच्या 5 शिट्ट्या देखील झाल्या आहेत. कुकरची पूर्णपणे वाफ देखील गेली आहे. वाफ गेल्यानंतर 10 मिनिटांनी कुकर उघडायचं आहे आणि छोले शिजलेत का ते पाहायचं आहे. हे पहा, आपले छोले अगदी व्यवस्थित शिजलेत, अजिबात कच्चे राहिलेले नाही आहेत. बोटांनी दाबल्यावर अगदी सहजपणे दाबले जात आहेत, ते सुद्धा फक्त 4 तास भिजवून आणि कुकरच्या 5 शिट्ट्यांमध्ये. आता शिजवून घेतलेले छोले आपल्याला एका वेळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत, परंतु वेळणीतून निघालेलं पाणी आपल्याला फेकून द्यायचं नाही आहे, ते आपण भाजीच्या रश्श्यासाठी वापरणार आहोत. याशिवाय भाजीसाठी आपल्याला काही मसाला पावडर लागणार आहेत, त्या अशा पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, 1 चमचा छोले मसाला पावडर, 1 चमचा घरचा मसाला, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि 1 चमचा तिखट लाल मिरची पावडर घ्यायची. आता आपण प्रत्यक्ष छोल्यांची भाजी तयार करायला घेऊया. आता गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची. कढई चांगली गरम झाली की यामध्ये 5-6 चमचे तेल घालायचे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि हा कांदा आपल्याला रंग बदलेपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे. पहा, आपल्या कांद्यानं रंग बदलायला सुरुवात केली आहे. आता आपण मिक्सरवर तयार केलेलं वाटण यामध्ये घालायचं आणि हे वाटण आपल्याला मोठ्या आचेवर एकसारखं 2 मिनटं परतत राहायचं आहे. आपल्या वाटणाला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण ज्या सगळ्या मसाला पावडर घेतल्यात ना, त्या मसाला पावडर यामध्ये घालायच्यात, व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्यात. सगळ्या मसाला पावडर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर हे सगळे जिन्नस आपल्याला तेल सुटेपर्यंत म्हणजे गोळा होईपर्यंत एकसारखं मध्यम आचेवर परतत राहायच्यात. तुम्हाला भाजी किती तिखट हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. 3-4 मिनिटातच आपलं वाटण गोळा व्हायला सुरुवात झाली आहे, तेलही सोडायला सुरुवात केली आहे आणि वाटणाचा रंग देखील बदलला आहे, मस्त लाल चुटूक रंग आला आहे. आता यामध्ये आपण कुकरमध्ये शिजून घेतलेले छोले घालायचे आणि ते या वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. छोले वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स केल्यानंतर मध्यम आचेवर 2 मिनिटं एकसारखे परतून घ्यायचे. यानंतर यामध्ये आपल्याला आपण छोले वेळून घेतलेलं जे पाणी आहे ना, ते पाणी घालायचं आहे आणि 2 वाट्या गरम करून घेतलेलं पाणी देखील घालायचं आहे. पाणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला भाजी किती पातळ किंवा किती घट्ट हवी त्याप्रमाणे तुम्ही इथे पाण्याचा वापर करू शकता, पण आपण जे प्रमाण वापरलं आहे ते अगदी परफेक्ट आहे. आता यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि टोमॅटोचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी 1 चमचा साखरही घालायची आहे. आता कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर ही भाजी आपल्याला 10 मिनिटं अशी सुकू द्यायची, परंतु झाकण ठेवताना आपल्याला झाकणाला थोडीशी फट ठेवायची आहे, म्हणजे भाजीला तर्री छान सुटते आणि रंगही छान येतो. 10 मिनिटांनंतर झाकण काढायचं. पाहिलं ना आपल्या भाजीला रंग किती मस्त आला आणि तर्री मस्त सुटली आहे. बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर पेरायची आहे. आपली छोल्यांची भाजी तयार झाली. आता गॅस बंद करायचा आहे आणि ही भाजी आपल्याला एका सर्विंग बोलमध्ये काढून घ्यायची आहे. आपल्या भाजीला थिकनेसही अगदी परफेक्ट आलेला आहे, खूप घट्टसुद्धा नाही आणि खूप पातळसुद्धा नाही आहे, म्हणजे भटुऱ्यांबरोबर खाण्यासाठी जी कन्सिस्टन्सी हवी असते ना, अगदी तशी आली आहे. आता आपण लगेचच भटुरे तयार करायला घेऊया. त्यासाठी आपण भटुऱ्याची कणिक जी झाकून ठेवली होती ना, त्याच्यावरचं झाकण काढायचं आहे. पाहताय ना आपली कणिक अगदी व्यवस्थित मुरली आहे. आता ही कणिक आपल्याला पुन्हा एकदा 1 मिनिट व्यवस्थित मळून घ्यायची. आपल्या कणकेला आतमधून पहा बरं कशी जाळी सुटली आहे, अशी जाळी सुटायला हवी. आतमध्ये कणिक प्लेन असता कामा नये. भटुरे लाटण्यासाठीच्या पोळपाटाला आणि लाटण्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आता आपण पुरी करतो ना त्याच्यापेक्षा थोडासा मोठा गोळा घ्यायचा आहे आणि हा गोळा आपल्याला या पोळपाटावर गोल गरगरीत लाटून घ्यायचा आहे. आपण आज गोल भटुरे तयार करणार आहोत, परंतु तुम्हाला जर लंब गोलाकार करायचा असेल तर तसे तुम्ही करू शकता. फक्त भटुरे खूप पातळ लाटायचे नाही, थोडेसे जाडसरच लाटायचे. जर पातळ लाटले तर मग आपले भटुरे फुगणार नाहीत, फुलणार नाहीत. आपला पहिला भटुरा लाटून झालेला, असे 3-4 भटुरे आपल्याला एकदमच लाटून घ्यायचे आहेत.
जोपर्यंत भटुरे लाटत होतो तोपर्यंत एका बाजूला मी भटुरे तळण्यासाठी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आपलं तेल अगदी कडकडीत गरम झालेलं आहे. आता या कडकडीत गरम तेलामध्ये हळुवारपणे हा भटुरा सोडायचा आहे आणि मोठ्या आचेवर हा भटुरा आपल्याला तळायला सुरुवात करायची आहे. भटुरा सोडल्या सोडल्या लगेच त्याला झाराच किंवा चमचा लावायचा नाही आहे. भटुरा जेव्हा तरंगून वर येईल आणि फुलायला सुरुवात होईल तेव्हा हा भटुरा आपल्याला उलट करून घ्यायचा आहे. उलट केल्यानंतर लगेचच झाऱ्याच्या साहाय्यानं हा भटुरा आपल्याला अशा पद्धतीने हळुवारपणे दाबायचा आहे. पाहताना तुम्ही दाबल्यानंतर आपला भटुरा कसा टम्म फुगलाय. भटुरा पूर्णपणे टम्म फुगल्यानंतर अगदी 10 ते 12 सेकंदच आपल्याला त्याला तेलामध्ये ठेवायचं आहे. नंतर कढईच्या कडेशी असं धरायचं आहे, म्हणजे तेल निथळलं जाईल आणि हा भटुरा आपल्याला काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपले सगळे भटुरे तळून घ्यायचे. एवढ्या प्रमाणामध्ये जवळपास आपले 10 ते 12 भटुरे तयार होतात. मी एक भटुरा तुम्हाला फोडून दाखवतो. पहा बरं आपला भटुरा कसा टम्म फुगलेला आहे आणि हा भटुरा थंड झाला तरी असा टम्म फुगलेलाच राहतो. परंतु टम्म फुगलेला राहण्यासाठी आपल्याला प्रत्येक भटुरा वेगवेगळा ठेवायचा, एकमेकांवर ठेवायचा नाही आहे. भटुरा तळण्या अगोदर तेल अगदी कडकडीत गरम असायला हवं आणि भटुरा तळताना मोठ्या आचेवरच तळायचं आहे. आहे की नाही करायला सोपा आणि पटकन तयार होणारा. पटकन तयार होणारा अशासाठी म्हटलं आपण 4च तास छोले भिजवलेत, रात्रभर भिजवलेले नाही आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आपले भटुरे अजिबात तेलकट झालेले नाही आहेत. शिवाय हे भटुरे मैद्याचे नाही आहेत, गव्हाच्या पिठाचे आहेत, त्यामुळे आपले पौष्टिक छोले भटुरे तयार झालेले आहेत, ते सुद्धा घरच्या घरी ढाबा स्टाईल. मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे घरच्या घरी ढाबा स्टाईल छोले भटुरे अशा पद्धतीनं एकदा तरी करून पहा व कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.